मला अनेक फोन येतात की दादा साईबाबा मध्ये आमचे पेशंट घेत नाही दादा साईबाबा पेशंट घेतले जात नाही त्या साईबाबा हॉस्पिटलमध्ये गरीबांसाठी बेड नाही पण रात्री श्रीमंतांसाठी एका फोनवर बेड उपलब्ध होत मग आपण विचार केला तर कसा मार्ग काढायचा आणि म्हणून साईबाबांना आज करून तुम्हाला सांगतो विखे पाटील परिवाराने निर्णय घेतला पुढच्या दोन वर्षामध्ये शिर्डीमध्ये माझा व्यक्ती मोफत दोनशे बेडचं रुग्णालय मी उभं करणार ज्यामध्ये आपण गरीबांना मोफत विचार करणार दोनशे खाटाचं रुग्णालय उभं करून आता मी मोकळा असल्यामुळे मी काय खासदार नाही पण डॉक्टर आहे डॉक्टर असून आपल्या आपल्या कलेचा आप वापर करत तसा मी आहे मेंदूचा डॉक्टर दवाखाडा <laughs> उघडल्यानंतर जे माझ्याकडे येतील मी त्यांचा मेंदू डेटा उघडून पाहिजे नेमकी आपणाचं आहे त्याच्या मनात काय चाललंय म्हणून त्या दवाखान्याचे गरज आलं या दवाखान्याच्या माध्यमातून गोर गरीब रुग्णांना उपचार आणि यापुढे तुम्हाला कधीही कुठलाही पेशंट दोन वर्ष रक्कत थांबा कुठलाही पेशंट नाशिक मध्ये जाणार नाही सगळे गरिबांचे ऑपरेशन आपल्या हॉस्पिटल संख्या निर्णय या निर्णयाच्या माध्यमातून समाजाचं कल्याण आणि आपल्या परिसराचा विकास घडलेला आहे ते येणारे लोक कोणाचेच नाही ते येतील विष कालवतील कोणी नाही आणि मला आनंद व्यक्त करतो की रुई गाव एकमेव गाव आहे ज्यांनी ठामपणे भूमिका घेतली आणि त्या गोष्टीचा विरोध केला शांततेत विरोध केला आणि म्हणून रुई गावाला आता मागायचे अर्ज मान्य अशी मी घोषणा करतो तुम्हाला कुठे नाही कारण तिथे व्यासपीठ चुकीचं आहे तुम्हाला आमच्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही सभा घ्या तुम्ही गाव करा पण गणपतीच्या आरतीला येऊन या देवाचा वापर आणि तिथे जमलेल्या गर्दीचा वापर जर तुम्ही तुमच्या राजकारणासाठी करणार असाल तर या मतदारसंघामधला कुठलाही व्यक्ती ते सहन करणार नाही ते व्यासपीठ नाही तुम्ही आलात स्वागत आहे आहे पण त्या भाषणामध्ये तुम्ही विरोधी बोलू शकत नाही कारण ते राजकीय व्यासपीठ नाही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला आमदारकी लढवायचा अधिकार आहे पण आलेल्या आमदारकीला मत मागणाऱ्या लोकांना माझा प्रश्न आहे विधान रुईच्या एक गावाच्या एका रस्त्याला तरी मुरमाचा नंबर द्या देऊ शकत नाही कारण की शेजारून अजून पैसे यायला सुरू झाले नाही जे काही थोडेफार आले ते काल खेळ बैठकीमध्ये संपले आता पुढच्या खेळासाठी अजून किती पैसे आहेत ते पाहणार आले यांच्या स्वतःकडे हे खिशातून काही देऊ शकत नाही ना यांची दानत आहे ना यांची कुवत आहे हे सातत्याने फक्त आणि फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करून आमच्या विरोधात बोलण्यासाठी जन्माला आलेले लोक यांचा बंदोबस्त समाज जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये करेल हा विश्वास मला आहे आपण सर्वजण एवढ्या